शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप वेगळी आणि फायद्याची ठरणार आहे, कारण आजपर्यंत आपण अशा एका पिकाबद्दल तुमच्यासमोर माहितीच घेऊन आलो नव्हतो आणि हे पीक आहे पपई पीक. हो शेतकरी मित्रांनो, आता पपई पीक लागवड करते वेळी नेमकी नियोजन करायचं तरी कसं, व्हरायटीची निवड असेल, त्याचबरोबर लागवडीचं अंतर असेल, खताऔषधांचं नियोजन असेल आणि लागवडीची पद्धत असेल, तर लक्षात घ्या, पपईची लागवड आपण मिनिमम 8 बाय 5 या अंतरावर करू शकतो आणि विशेष म्हणजे मिनिमम हेच अंतर जर आपण ठेवत असाल निश्चित स्वरूपात झाड आपलं डेव्हलप होतं. आता व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर ही व्हरायटी आहे विक्रम 77 आर्डोर सीड्स या कंपनीची. आता याचं खास वैशिष्ट्य अजून तुम्हाला सांगायचं झालं तर व्हायरस अजिबात या व्हरायटीला येत नाही बरं का. विशेष म्हणजे फळं, एका फळाचं वजन जे 8 ते 9 महिन्यात तोडणीला येतं तर याचं वजन सांगायचं झालं 1 ते 2 किलो, 1.5 ते 2 किलो याच्या आसपास आपल्याला बघायला मिळतं. अतिशय वजनदार फळ, कापल्यानंतर गर्द लाल कलर आपल्याला यामध्ये बघायला मिळतो, बियांचं देखील प्रमाण त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि विशेष म्हणजे याची लागवड जर आपण करत असाल वर्षभर याची लागवड करणं फायदेशीर ठरणार आहे. अशा पद्धतीचं तुम्ही जर पपई पिकाची लागवड नियोजन करत असाल तर विक्रम 77 या व्हरायटीची निवड करायची. पण लक्षात घ्या, लागवड करतेवेळी 8 बाय 5 ह्या प्रमाणे अंतर ठेवायचं आहे, पण बेडवर आपल्याला लागवड करायची आहे. पण ह्या बेडमध्ये काय करायचंय, कुजलेलं शेणखत हे आपल्याला वापरायला विसरायचं नाही. यामध्ये आपल्याला कोंबड खत असेल तर देखील उत्तम होणार आहे. म्हणजे आता लक्षात घ्या, या खतांचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो 2:1. तर 2:1 कसं प्रमाणे 2 ट्रॉल्या जर आपण शेणखत वापरत असाल तर 1 ट्रॉली यामध्ये कोंबड खत मिक्स करून हेच खत आपल्याला द्यायचे. जर तुम्ही कोंबड खत स्पेशली कोणत्याही पिकाला कोणत्याही झाडाला देत असाल तर हे झाड मरून जाऊ शकतं. त्यासाठी आपल्याला शेणखत याची सांगड करणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे कोंबड खत उपलब्ध नसेल काही हरकत नाही, शेणखताचा वापर करा. तसेच बेडमध्ये आपण रासायनिक बेसल डोस असेल हे देखील भरू शकतो. पण कधी ज्यावेळेस झाड आपलं मोठं होणार आहे त्यावेळेस गोल आळं करायचं, यामध्ये नत्र स्फुरद पालाश, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश या खतांची मात्रा द्यायची. 14-35-14 असेल, 10-26-26 असेल, ही खतं यामध्ये आपल्याला देणं गरजेचं आहे, जेणेकरून फुटवा जोमदार जबरदस्त होईल, फळं जास्त प्रमाणे लागतील आणि विशेष म्हणजे एकंदरीतच ह्या पपईचं भरघोस असं उत्पादन झालेलं बघायला मिळेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील पपई या पिकाची लागवड करायची असल्यास विक्रम 77 ऑर्डर सीड्स या कंपनीची व्हरायटी निवडणं गरजेचं आहे. तुम्हाला ही रोपं उपलब्ध होत नाहीत, कशी उपलब्ध कराल, स्क्रीनवर आपण नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करायचा आहे. आणि पपई पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन 8 ते 9 महिन्यात 2 किलोचं फळ काढायचं असल्यास विक्रम 77 ऑर्डर सीडची व्हरायटी लावायला विसरायचं नाही.